आजची वात्रटिका आहे विखारी_फुत्कार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिकतेचे फुत्कार आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिकतेचे फुत्कार आहेत. धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत. धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत. माणुसकीचे चित्कार आहेत. चित्कार आवाज. पुन्हा एकदा पहिलं कडवं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिकतेचे फुत्कार आहेत आणि धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत. धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत.